स्वामी समर्थ. swami seva marg या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी हा नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेणार आहात की उद्या जो गुरुपुष्य अमृत योग आलेला आहे तो म्हणजे श्रावण महिन्यात आलेला आहे आणि श्रावण महिन्यात आलेला गुरुपुष्य अमृत योग म्हणजे याचं महत्त्व आणखीनच जास्त असतं. अगोदरच गुरुपुष्य अमृत योगावर कुठली सेवा केली किंवा कुठली पूजा केली तर त्याचं फळ हे हजारो पटीने मिळतं. पण श्रावण महिन्यात आलेला गुरुपुष्य अमृत योगाचं फळ हे तर आपल्याला लाखो पटीने सुद्धा मिळू शकतं. आता श्रावण महिनाभर आपल्याकडून कुठल्या पूजा झाल्या नाहीत, कुठल्या सेवा झाल्या नाहीत, पण खूप कमी प्रमाणात झाल्या, आपल्याला वेळ मिळाला नाही आहे पूजा सेवा करण्यासाठी, तर उद्याची संधी सोडू नका. उद्या जर तुम्ही पूजा ही 5, सेवा ही 5च मिनटं केली तर या अगणित असं आपल्याला मिळणार आहे. आणि ही जी सेवा आहे ना ती आपल्या आयुष्याचं सोनं करणारी सेवा आहे. आणि या सेवेचा अनुभव बऱ्याच स्वामी सेवेकरांनी घेतलेला आहे आणि खरंच मी तुम्हाला सांगते, स्वतःसुद्धा मी या सेवेचा अनुभव घेतलेला आहे, म्हणून तुमच्यापर्यंत ही सेवा शेअर करावी असं मला वाटलं. कारण बरेच असे सेवेकरी आहेत किंवा बरेच असे भक्त आहेत की त्या भक्तांच्या अद्याप इच्छा पूर्ण झालेल्या नाही आहेत. कुठली तरी इच्छा एखादी अडलेली आहे, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी वेळ लागत आहे, खूप कष्ट करत आहात, खूप मेहनत घेत आहात, पण तरीही कुठेतरी गाडी फसतच आहे. आणि ह्या सर्व आपल्या फसलेल्या गाडीला जर कोणी बाहेर काढत असेल तर ते दत्त महाराज, स्वामी महाराज किंवा सर्व देवी देवतांचा हातभार लागतो. तुम्ही त्या देवी देवतांची पूजा, आराधना, सेवा करसाल, ती देवी देवता तुम्हाला त्या वेळेला धावून येत असते. आणि गुरुपुष्य अमृत योगावर ज्या सेवा केल्या जातात ती त्या सेवा तर आपल्याला आयुष्यभरासाठी सुद्धा त्याचं फळ प्राप्त होत असतं. आणि उद्या जो गुरुपुष्य अमृत योग आलेला आहे तो सकाळपासून ते संध्याकाळ दिवस अस्तापर्यंत, म्हणजे आपण सूर्य अस्तापर्यंत, दिवस माळवेपर्यंत हा योग असणार आहे. म्हणून याची संधी कुणीही सोडू नका, कारण दिवसभरातून असा एखादा 5 मिनिटाचा, 10 मिनिटाचा वेळ तर तुम्ही काढू शकता तुमच्या स्वतःसाठी. आणि खरंच ही संधी कुणालाही सोडायची नाही आहे, कारण या संधीचं जर सोनं आपण केलं तर आपल्या आयुष्याचं सोनं होईल. आपल्या आयुष्यात ज्या काही अडलेल्या जे काही आपले कामे आहेत ते कामे पूर्ण होतील आणि सर्व इच्छा आहेत त्यासुद्धा पूर्ण होतील. तर जाणून घेऊया की सेवा कोणती आहे आणि ती कशी करायची आहे. तर बघा, सेवा ही कोणीही करू शकतं. ज्याला आपली इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे, एखादं काम करून घ्यायचं आहे, तो इच्छा तो सेवा करू शकतो. किंवा एखादी आई आपल्या मुलांसाठी सुद्धा ही सेवा करू शकते किंवा वडील मुलासाठी करू शकतात, मुलं आईसाठी करू शकतात. म्हणजे ही सेवा संकल्प करून कुणीही कुणासाठीही करू शकतं. असं नाही आहे की तुम्ही स्वतःसाठीच ही सेवा करू शकता. ही सेवा तुम्ही कुणाहीसाठी करू शकता संकल्प करून. तर ही सेवा करताना काय करायचं आहे, तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे, एक दिवा अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे, एक आसन तिथे टाकायचे आहे. आसनावर बसल्याच्या नंतर तुम्ही सौभाग्यवती स्त्री आहेत तर कपाळाला हळदी कुंकू लावून घ्या आणि पुरुष मंडळी मुले बसले असतील तर त्यांनी कपाळाला आपल्या अष्टगंध लावून घ्यावा. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पक्षमाक्षे भिरेजत्रा स्त्रियांगे सट्वासं तनुभेसं देवहितं यदायु. ओम स्वस्तिनेन्द्रवृद्धशिवा स्वस्तिन पूषा विश्ववेदा स्वस्ति न तारक्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्धातु. ओम शांती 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 असं म्हणत म्हणत हळदी कुंकू जे काय अष्टगंध आपापल्या कपाळाला लावून घ्यायचं आहे. आता त्यानंतर देवघरातील देवांना नमस्कार करावा. देवघरामध्ये दत्त महाराजांची फोटो किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल त्यांना मुजरा करावा आणि आपल्याला ही या सेवेला सुरुवात करायची आहे. ती सेवा म्हणजे दत्तात्रय द्वादश नाम स्तोत्र. हे दत्तात्रय द्वादश नाम स्तोत्र तुमच्याकडं जर नित्यसेवा ही पुस्तक असेल स्वामी सेवा मार्गातलं तर ते पुस्तकातलं दत्तात्रय द्वादश नाम स्तोत्र तुम्हाला काढायचं आहे आणि ते स्तोत्र अगोदर त्यामध्ये विनियोग आहे, तो विनियोग तुम्हाला करायचा आहे. आता विनियोग तुम्ही हातावर पाणी घ्या, हातावर पाणी घ्या आणि तो विनियोग करा. विनियोग पहिले 2 वळी आहे. विनियोग झाल्याच्या नंतर ते विनियोग केलेलं पाणी तुम्हाला सोडून द्यायचं आहे आणि त्या अगोदर संकल्प करा. संकल्पासाठी सुद्धा हातावर पाणी घ्या की आणि त्यावर थोड्या अक्षदा टाका आणि मी माझ्या या या मुलाच्या मुलीच्या कोणाच्या कामासाठी किंवा स्वतःच्या कामासाठी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी हे द्वादश नामस्तोत्र आज 21 वेळा वाचन करल असं म्हणून म्हणायचं आहे. आणि ते जे पाणी आहे ते पाणी हातावर घ्यायचं, म्हणायचं आणि दत्त महाराजाला विनंती करायची की आपलं नाव घ्यायचं आणि त्यानंतर गोत्रांचं नाव घ्यायचं. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र उत्पन्नानंद म्हणायचं. कोणासाठी सेवा, कोणाची इच्छा पूर्ण व्हायसाठी हे सांगायचं. तोपर्यंत हातात ते पाणी तसंच ठेवायचं, म्हणजे तो संकल्प. आणि नंतर ते सरळ तळ हातानं ब्राह्मणामध्ये टाकायचं. त्यानंतर ते द्वादश नाम ज्यावेळेला तुम्ही उघडसाल त्यामध्येच आलेलं आहे ते म्हणजे विनियोग. तो विनियोग झाला, विनियोग झाला की 12 नावे आहेत बघा. अगोदर 12 नावे हे पहिल्या जो श्लोक आहे, पहिल्या श्लोकातच 12 नावे आहेत आणि बाकीची त्याची फलश्रुती आहे. तर तुम्हाला जे 12 नावे आहेत, जे पहिल्या श्लोकापर्यंत आहे, ते तुम्हाला 21 वेळा वाचन करायचं आहे. आणि 21 वेळा वाचन करायचं आणि 21व्या वेळी म्हणजे मग तुम्हाला आता विनियोग पहिल्या प्रथम त्या 2 वेळी विनियोगच्या झालं, संकल्प झाला, विनियोग झाला. त्यानंतर पहिली सुरुवात असते, ती सुरुवात तुम्हाला 12 एक श्लोकपर्यंत करायची, म्हणजे द्वादश नामानी असं म्हणे आहे तिथे नाव, तिथपर्यंत करायची, द्वादश नावापर्यंत ह्या 2 वेळी करायच्या. अशा 2 वेळी तुम्हाला 21 वेळा करायचं. 21 वेळेला संपूर्णच मग ते वाचून काढायचं. ते संपूर्ण पण खूप थोडं आहे आणि लवकरात लवकरसुद्धा वाचन होईल. आणि ते 21व्या वेळी संपूर्ण वाचायचं, म्हणजे तुमचं आता संपूर्ण हे वाचन झालं, त्याची तुम्ही फलश्रुती करत आहात. आणि ते 21 वेळा त्या 2 वेळी वाचायचे आणि 21व्या वेळी संपूर्ण ते वाचन करायचं. अशा प्रकारे तुमचं दत्तात्रय द्वादश नाम स्तोत्र हे 21 वेळा जर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर वाचन केलं तर याचं फळ हजारो पटीने मिळतं. मला जर 1000 वेळेला हे वाचन होत नसलं तर आपण हे गुरुपुष्यामृत योगावर वाचन केलं, 5 मिनिटाची सेवा केली तर 1000 वेळा वाचण्याचं फळ आपल्याला प्राप्त होईल. तर यामुळे काय होतं, आपल्या आयुष्याचं सोनं होतं. म्हणजे आपल्या आयुष्यात जे अडलेले कामे आहेत, अद्याप ते पूर्ण झालेले नाहीत, कितीही तुम्ही त्यासाठी खटपट करत आहात पण ते कामे पूर्ण होत नाहीत. मग ते जीवनातल्या आयुष्यात तुमच्या कोणतेही असो, त्यासाठी तुम्ही कुणासाठी, स्वतःसाठी, ह्या सगळ्यांसाठीची सेवा तुम्ही करू शकता. आणि श्रावण महिनाभर तुमच्याकडून भलेही कोणत्या सेवा नसत्या झाल्या, पण ही जर सेवा केलात तुम्ही तर याचं खरंच फळ तुम्हाला अगणित असं मिळणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या इष्ट मित्र परिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या गोष्टीची माहिती मिळेल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तरच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अगोदरच सबस्क्राईब केलेला असेल तर पुन्हा सबस्क्राईब करायची गरज नाही आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.